दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
त्या दलिंदर कबर कोणालाच माहित नव्हती त्या औरंगेची. ते दर्पण कोंकड पुरील होतं, कोणाला माहित सुद्धा नव्हतं. सगळ्या महाराष्ट्राला माहित केला संत देवेंद्र फडणवीस त्याची कबर कुठे आहे म्हणून. आता अफजल खानाचे शोधून काढी तू का कुठे आहे म्हणून. त्याला ते ना दे देवेंद्र फडणवीसला कबरी काढायच्या नाही, फक्त मराठ्यांचा वापर करायचा मारामारीला आणि मराठ्याला मोठं करायचं नाही, हे त्याचा उद्देश आहे. मराठ्यांनी समजून घ्या, सत्तर पंच्याहत्तर वर्षात यांनी आपला वापर केला हिंदू हिंदू. त्याला ती कबर काढायची, कबर काढायची कोण म्हणताय? देवेंद्र फडणवीस. पोलीस कोणी लावले तिथं? देवेंद्र फडणवीसने. कशी काढायची? त्या औरंग्याला हार घालायला, ती दिवा लावायला दोन लाख साठ हजार रुपये कोण दिले? मोदी साहेबांनी. आणि कबर कोण काढा म्हणतो हे? याला कबर नाही काढायची, याला मराठ्याचे लोक याला माहिती आहेत, गरम डोक्याचे, यांना भेडवा दंगलीत म्हणजे केशी करून गुतून टाकू यांना. आम्हाला जे पाहिजे ना ते देत नाही ते हो. आणि त्या मेलेल्या माणूस आहे तो, ते दलिंदर ते कुंकून आलं ते येड्या भोकाच इतक्याला मग काय आलं का इकडे उंटावर बसून दलिंदर ते पुरून टाकलं होतं कोणत्या ओढ्या वगळीत, ते फडणवीसने बाहेर काढलं. मराठ्यांनी शाण्या राहा, आपलं एकजूट राहा. ज्यावेळेस आपलं खरं धर्मावर संकट आहे ना त्या टायमाला माना आणि छाती ठोकपणे लढणारे मराठीचे. पण आज रोजीरोटीची गरज आहे, फडणवीस ती देत नाही आपल्याला, धनगराला आरक्षण देत नाही, मायक्रो ओबीसीला आरक्षण देत नाही, नुसता वापर करतो. सगळ्या जातीने फडणवीसला वळ केलं, किती गोड बोलून तो कांड करतो. म्हणजे क्रूर आणि सूड भावना वागणारा माणूस जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस.